दिसणार आहेत. जूनच्या हप्त्याची तर तयारी पूर्ण झालेली आहे. तो तर हप्ता आता कोणत्या क्षणी येणार आहे, मात्र नेमका कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होत आहे ते आपण सांगणारच आहोत. आता जुलैचा हप्ता वाटपाचा निर्णय देखील सरकारकडून जाहीर झालेला असून आता नेमके जून जुलै हप्त्याचे पैसे 3000 रुपये आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहेत त्या जिल्ह्यांची यादी देखील आपण तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 17 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता हा आता सरकारकडून वाटप केला जाणार आहे. नेमके कोणते 17 जिल्हे आहेत त्यांची नावे देखील आपण तुम्हाला सांगणार आहोत. व आता तुम्हाला जुलै महिन्याचे 1500 रुपये हे सर्वात आधी जर मिळवायचे असेल त्यासाठी एक छोटंसं काम देखील करायचं आहे, जेणेकरून दोन्ही हप्त्याचे पैसे हे 3000 रुपये तुमच्या जर खात्यात आले तर तुम्हाला एक चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आता जुलै महिन्याच्या हप्त्याची देखील सरकारकडून पूर्ण तयारी ही आता करण्यात आलेली आहे. नेमकं आता हे 3000 रुपये कुणाच्या बँक खात्यात सर्वात आधी येत आहेत? जूनचा हप्ता आता बऱ्याच जणांना मिळत तर आहे, मात्र ज्यांना मिळाला नाही त्यांना तर मिळून जाईल व आता जुलैचा हप्ता देखील वाटप केला जाणार आहे. तर चला आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येत आहे त्या जिल्ह्यांची नावे सर्व काय बघूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता अपडेट बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता जून जुलै हप्ता अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. आता जूनचा हप्ता बऱ्याच जणांना तर मिळत आहे, मात्र ज्यांना मिळाला नाही त्यांच्या बँक खात्यात देखील सर्वात आधी रक्कम आता वाटप केली जाणार आहे. यामध्ये आता जुलै महिन्याच्या देखील हप्त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. तर आता आपण जिल्ह्यांची नावे बघत आहोत. आता तुम्ही देखील तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवायचा आहे, जेणेकरून आम्ही देखील तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधीपर्यंत मिळू शकतो त्याबाबतचे अपडेट देऊयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता काळजी करू नका, या ठिकाणी सांगितलं आहे डायरेक्ट मंत्रिमंडळातून निर्णय झालेला असून 3000 रुपये तुमच्या हे बँक खात्यात आता दिसणार आहेत. जर तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला असेल तर इकडे बघा जुलैचा हप्ता आता लगेच वाटप केला जाणार आहे. मात्र नेमका कोणत्या वेळामध्ये हप्ता येणार आहे व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी येणार आहे ते देखील सांगणार आहोत. ज्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना जून महिन्याचा देखील हप्ता मिळून जाईल. आता यामध्ये सर्वात आधी 17 जिल्ह्यामध्ये जूनचा हप्ता जुलैचा हप्ता हा वाटप करण्याची तयारी सरकारने पूर्ण केलेली आहे. आता 17 जिल्ह्यात हे पैसे सर्वात आधी येत आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यासाठी फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता जूनचा हप्ता तर मिळतच आहे, मात्र जुलैच्या हप्त्यासाठी देखील ते पात्र ठरलेले आहेत. जुलैचा हप्ता मिळवण्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. तुमचं नाव जर पहिल्या यादीत आलं तर जुलैचा देखील हप्ता मिळेल व 3000 रुपये हे तुम्हाला मिळून जातील. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघत चला. तर चला आता कोणत्या 17 जिल्ह्यात सर्वात आधी 2 हप्त्याचे हे 3000 रुपये येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूया. आता आलेल्या माहितीनुसार खुशखबर आलेली आहे. या ठिकाणी डायरेक्ट 17 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर आता लक्ष देऊन बघू शकता, दिलेल्या माहितीनुसार आता तीन विभागातील जिल्हे या ठिकाणी घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आता यादी आलेली आहे, त्या यादीतील नावे तुम्हाला वाचून दाखवतो.
तर बघा आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता थोड्या मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, इथून पुढे लक्ष देऊन जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सर्व काही प्रश्न तुमचे दूर होऊन जातील. यामध्ये बघू शकता आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पुढील जिल्हा जाहीर झालेला असून सातारा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहेत. आता 1500 रुपये जूनच्या हप्त्याचा मेसेज तर येईल, ज्यांना मिळाला नाही त्यांना मिळेल. आता जुलैच्या हप्त्याचा देखील मेसेज तुम्हाला येणार आहे. 1500 रुपये अशा प्रकारची रक्कम जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. आता लाडक्या बहिणींनो कसलीही काळजी करू नका, हे दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला 100% मिळतील. यामध्ये सातारा जिल्ह्याचा देखील समावेश असून सातारा जिल्ह्यातील देखील माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. कुणीही काळजी करू नका असं सांगण्यात आलेलं आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी गुड न्यूज म्हटलं तरी काय हरकत नाही. सातारा जिल्ह्यामध्ये थेट पैसे वाटप हे आता लाडक्या बहिणींसाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही रक्कम देखील वाटप केली जाणार असून हे पैसे देखील आता वाटप केले जाणार आहेत. जर तुम्हाला गॅस सिलेंडरचा हप्ता पाहिजे असेल तर काळजी करू नका, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांना दोन्ही हप्त्याचे पैसे मिळतील. जून जुलै हप्ता मिळेल, गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील व सरकारकडून 40,000 रुपये देखील तुम्हाला मिळवता येणार आहेत. मात्र हे कसे मिळवायचे ते देखील पुढे सांगणार आहे. सरकारची नवीन योजना आहे, आता त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. हे 40,000 रुपये देखील तुम्हाला मिळवता येणार आहेत. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता दोन्ही हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. आता राहिलेल्या जिल्ह्यांची नावे बघू. यामध्ये जर विचार केला तर आता पुढील जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे परभणी. आता परभणी जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करायची नाही. परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर प्रत्येकाला वाटत होते की हप्ता मिळतो की नाही, खूप उशीर होत आहे. मात्र आता कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, हप्ता तुम्हाला उशिरा मिळणार नाही, काही नाही. आता तुमच्या बँक खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे हे 3000 रुपये तुम्हाला दिसणार आहेत. फक्त थोडंसं मागे पुढे दोन काही दिवसाचा हे जे आहे ती ब्रेक लागू शकतो, मात्र हे सर्व पैसे दिसतील. यामध्ये 3000 रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती तुम्हाला दिसणार आहेत. काही जणांना काही तासातच मेसेज येणार आहेत. पुढच्या 2 तास खूप महत्त्वाचे ठरणार असून काहींना पुढच्या 2 तासात देखील मेसेज येऊ शकतात. यामध्ये परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला जसा जूनच्या महिन्याचा मेसेज येईल तसा लगेच जुलैच्या हप्त्याचा मेसेज हा येणार आहे. 1500 रुपयाचा ही सर्व रक्कम जर पाहायला गेलं तर ही 3000 रुपये अशी रक्कम आहे. त्यामुळे काळजी करू नका. परभणी जिल्ह्यात देखील हप्त्याचे वितरण हे आता फास्ट गतीने केले जाणार असून कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर चला अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात अजून हप्त्याची वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. त्यापूर्वी सरकारकडून महत्त्वाची माहिती आलेली आहे, ते काम पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीयेत. मग जूनचा हप्ता नाही, जुलैचा नाही, ऑगस्ट नाही, सप्टेंबर नाही, पुढच्या कोणत्याही हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत. त्यासाठी तेवढं काम देखील करणं गरजेचं आहे. ते कोणतं काम आहे ते देखील आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त बघत चला व अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे 3000 रुपये जमा केले जात आहेत आता त्यांची यादी देखील आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे माहिती आलेली आहे. 4 विभागात पहिला टप्पा हा जाहीर दर पाहायला मिळतच आहे. यामध्ये जर विचार केला तर आता 13 जिल्हे पाहायला मिळत असून पैसे वाटप हे केले जाणार आहे. यामध्ये आता जूनचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांना जूनचा हप्ता तर मिळेलच, मात्र लगेच आता जुलैच्या हप्त्याची तयारी सरकारने जारी केलेली आहे, म्हणजे सुरू केलेली आहे. आता जुलैच्या हप्त्यासाठी जर विचार केला तर कोट्यवधी रुपयांचा निधी आहे. जूनच्या हप्त्यासाठी जसा 3000 कोटी रुपयांचा निधी जाहीर केलेला आहे त्यापेक्षा अधिक निधी हा जुलैच्या हप्त्यासाठी देखील सरकारने तयार करून ठेवलेला आहे. आता फक्त तुमच्या बँक खात्यात पैसे येणे बाकी आहेत. आपण ज्या जिल्ह्यांची नावे सांगत आहोत त्या जिल्ह्यात तर आता कोणत्याही क्षणी मेसेज येतील व पैसे जमा झाल्याने तुम्हाला चांगला दिलासा 100% मिळणार आहे. मात्र यामध्ये आपण 2 जिल्हे सांगितले, एक परभणी जिल्हा, दुसरा सातारा जिल्हा, अजून यामध्ये बरेच जिल्हे आहेत. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी योजनेचे पैसे हे जमा केले जात आहेत त्याबाबतचे अपडेट आपण बघूया. तर इकडे बघू शकता आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व काय समजून जाणार आहे. सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल आपण ती बातमी नक्कीच देणार आहोत. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूया. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार इथे तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल एक पेपर आलेला आहे. या पेपरमध्ये आता जिल्ह्यांची यादी तर आलेलीच आहे. तर या ठिकाणी लक्ष देऊन बघा, वरती लाडक्या बहिणीचा फोटो पाहायला मिळत आहे. त्यानंतर खाली लाडक्या बहिणींचे भाऊ आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक फोटो दिसत आहे. आता यांनी एक मोठा निर्णय घेतलेला असून देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 3000 रुपये अशी रक्कम प्राप्त केली जाणार आहे. म्हणजे जूनच्या हप्त्याचे ती 1500 रुपये तर जमा होतच आहेत, मात्र जुलैच्या हप्त्याचे 1500 येऊन हे 3000 रुपये आता तुमच्या थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. नेमका आता जूनचा हप्ता देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होत आहे व जुलैचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात आता वाटप केला जाणार आहे, आता त्या जिल्ह्यांच्या याद्या देखील यामध्ये आहेत. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत ते आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता हिंगोली जिल्हा पुढचा आहे. हिंगोली जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर या ठिकाणी बघू शकता हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रित 3000 रुपये पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी आता 1500 रुपये जूनचा हप्ता जसा वाटप पूर्ण होईल तसे जुलैच्या हप्त्याचे पैसे पूर्णपणे तुम्हाला मिळून जातील, काळजी करू नका. यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा देखील क्रमांक आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील देखील सर्वचे सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण की आता सरकारकडून महत्त्वाकांक्षी निर्णय जाहीर झालेला आहे. महत्त्वाचा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. दोन्ही हप्त्याचे पैसे आता हिंगोली या ठिकाणी देखील पूर्णपणे वाटप केले जाणार आहे. तर चला आता महत्त्वाचे अपडेट काय आहे, या दोन्ही हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी आपलं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं ते आता आपण बघणार आहोत. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त 2 ते 2.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला व्हिडिओ जो कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांना चांगला दिलासा नक्कीच मिळेल.
तर या ठिकाणी बघू शकता आता हिंगोली जिल्हा तर झाला. आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पेपरमध्ये काय सांगितलं आहे तर बघा, लाडक्या बहिणींना आता जून जुलैचा हप्ता एकत्र वाटप हे पाहायला मिळत आहे. तसेच इथे खाली काय सांगितलं आहे की आता एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात मे महिन्याच्या सुरुवातीला जमा करण्यात आला आणि मे महिन्याचा 11वा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. त्यामुळे आता जून महिन्याचा हप्त्याला देखील थोडासा उशीर झालेला आहे व जुलैच्या महिन्यालाच फक्त आता उशीर होणार नसून हे पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये आता जर विचार केला तर आता सरकारकडून आलेल्या माहितीनुसार आता या संदर्भात एक मोठी माहिती देखील आलेलीच आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. या योजनेला आता एक वर्ष पूर्ण झाले म्हणून आता एक वर्ष पूर्ण झाले याची भेट देखील लाडक्या बहिणींना आता सरकारकडून मिळणार आहे. मात्र ती भेट नेमकी कोणती मिळणार आहे ते पुढे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघत चला, कारण ती भेट म्हणजे एखाद्या वेळेस जास्त रक्कम देखील काही लाडक्या बहिणींना सरकार देऊ शकतं. मग जास्त रक्कम जर दिली तर ते आपल्याला मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील तुम्हाला पुढे सांगण्यात येणार आहे. त्यासाठी 2 मिनिटं वेळ काढून राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. तर या ठिकाणी पुढे काय सांगितलं आता ते देखील आपण बघूयात. कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता वाटप केला जात आहे, दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये कोणत्या जिल्ह्यामध्ये हे आता पाहायला मिळणार आहेत, त्याबाबतची यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी आता लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ बघा. तर इथे आलेल्या माहितीनुसार आता डिसेंबर 2024, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2025 या कालावधीमध्ये एकंदरीत विचार केला तर मोठ्या प्रमाणात हप्ते वाटप केले. त्याआधी देखील रक्कम ही वाटप केली असून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या देखील महिन्याचे हप्ते आलेले होते. टोटल एक वर्ष आता पूर्ण झालेला आहे. एकूण 11 हप्ते हे लाडक्या बहिणींना मिळाले आहेत. तर आता 12वा व 13वा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होत असल्याची माहिती आता येणार आहे. यामध्ये सर्वात आधी 12वा हप्ता जसा वाटप पूर्ण होईल तसा जुलै महिन्याच्या हप्त्यात वाटपाचा निर्णय आता जाहीर केला जाणार असून ही देखील रक्कम आता लगेच वाटप केली जाणार आहे. मात्र त्यासाठी आता काही महिलांना एक काम करून ठेवायचं आहे. ते काम पूर्ण केलं तरच लगेच जुलैच्या हप्त्याचे पैसे मिळतील व जूनच्या हप्त्याची मिळाले नसेल तर ते पण मिळतील. अन्यथा ते काम पूर्ण केलं नाही तर जून महिन्याचा हप्ता आला नसेल तर तो पण यायचा नाही व जुलैचा पण यायचा नाही. मग ते कोणतं काम आहे ते पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर त्यातील एक पहिलं काम सांगून तुम्हाला लगेच सांगतो. आता त्यातील पहिलं काम म्हणजे लाडक्या बहिणीनं इकडे बघू शकता. पहिलं काम करण्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणीकडे एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे हे आधार कार्ड आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून सांगा. मग आधार कार्ड असेल तर मोबाईल नंबरशी लिंक करा. हे जर काम केलं तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहणार नाही. त्यानंतर जर तुमची KYC राहिलेली असेल तर इकडे बघा, सर्वात आधी सेवा केंद्रात जायचं आहे, आमची eKYC करून द्या म्हणून eKYC देखील करू शकता किंवा गावामध्ये देखील हे आता या सुविधा उपलब्ध आहेत. तुम्ही eKYC देखील तात्काळ लवकरात लवकर करून घ्या. जर आधीच असेल तर मग काळजी करण्याचं कारण नाही आहे. जर नसेल तर eKYC करणं हे गरजेचं आहे. eKYC केले तरच हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो. तर चला आता नेमका लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील सांगतो, जेणेकरून तुमचं नाव जर पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये 100% मिळून जातील. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो तुमचं नाव आता पहिल्या यादीत तर येईल, त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगणारच आहोत. हप्ता वाटप होणार आता पुढचा जिल्हा जाहीर झालेला असून पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे वर्धा. आता वर्धा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे असं डायरेक्ट म्हटलं तरी काही हरकत नाहीये. वर्धा जिल्ह्यातील सर्व माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. हे पैसे आता थेट बँक खात्यात जमा केले जाणार असून कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. आता वर्धा जिल्ह्यामध्ये देखील या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे हे वाटप केले जाणार आहे. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय आता वर्धा जिल्ह्यासाठी देखील झालेला आहे. तसेच इकडे पुढचा जिल्हा देखील आता जाहीर झालेला आहे, तो म्हणजे नांदेड. आता नांदेड जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातील, वाटप केले जातील. लाडक्या बहिणींनो नांदेड जिल्ह्यातील देखील तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला देखील जून जुलै हप्त्याचे हे पैसे आता 100% मिळणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. या दोन्ही हप्त्याचे पैसे आता तुम्हाला 100% मिळत असल्यामुळे नक्कीच एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. नांदेड जिल्ह्यामध्ये जूनच्या हप्त्याचे इकडे बघा 1500, जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये अशी टोटल रक्कम ही मिळत असल्यामुळे चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारने आता नांदेड येथील लाडक्या बहिणीसाठी देखील घेतलेला आहे. एक खुशखबर व दिलासा देणारी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाची निर्णय, महत्त्वाची घोषणा ही राज्य सरकारने आता तुमच्यासाठी घेतलेली आहे. ही एक आनंदाची व दिलासा देणारी खुशखबर तुमच्यासाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. यामध्ये इकडे बघू शकता सर्वात मोठा निर्णय हा सरकारने घेतलेला असून ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे. त्यामुळे कसलीही काळजी करत बसायचं नाहीये, कसलीही चिंता करत बसायचं नाहीये. ही एक दिलासा देणारी व खुशखबर आता तुमच्यासाठी आलेली आहे. अजून हप्ता वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत तर चला आता त्या जिल्ह्यांची देखील यादी आपण बघूयात. तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजे पुढचा जिल्हा आहे हिंगोली. आता हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील हप्त्याची वाटप ही आता केली जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात दोन्ही हप्त्याचे पैसे जमा तर केले जातील. यामध्ये सर्वात जास्त रक्कम म्हणजे 3000 रुपयांचा हप्ता देखील आता जमा केला जाणार आहे. आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा नक्कीच होणार आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जुलैच्या हप्त्याचे देखील पैसे लवकर वाटप सुरू होत असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाकांक्षी निर्णय आता हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी सरकारने घेतलेला आहे. एक सर्वात मोठी खुशखबर व आनंदाची बातमी आता या ठिकाणी आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणीनं तुमचं नाव पहिल्या यादीत येण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमचं नाव जर पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला सर्वात जास्त हप्त्याची रक्कम मिळू शकते. दोन्ही हप्ते कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतात. तर चला ते काम देखील तुम्हाला सांगतो.
तर आता त्यासाठी पहिलं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंकच करायचं आहे. एवढं काम करून घ्या, eKYC देखील करून घ्या, जेणेकरून तुमचं हे काम पूर्ण होऊन जाईल. व लाडक्या बहिणींनो, रोजची रोज अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात. धन्यवाद.